अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. तर हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नको, कारण की हा संदेश जो स्वामींचा भक्त आहे त्याच्यासाठी हा संदेश आहे. जो स्वामींना आपलं दैवत आणि परमेश्वर मनापासनं मानतो, स्वामींची भक्ती न चुकता मनापासनं करतो, त्याच्या मुखी सदैव स्वामींचं नाव असतं. कारण की हा संदेश स्वामींच्या त्या प्रिय भक्तासाठी आहे जो जीवनामध्ये करायचं त्याला सगळं आहे, पण त्याला त्याचं नशीब आणि त्याला त्याचे प्रयत्न साथ देत नाही. करतो तो खूप मेहनत पण तो यशस्वी होत नाही. करतो तो खूप मेहनत पण तो यशस्वी होत नाही. नेमकी त्याच्या मागं नेमकी कारण काय आहे? तर या संदेशामधून आपल्या स्वामींच्या प्रिय भक्तांच्या सर्व अडचणी दूर करण्यात येतील. फक्त हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्की बघा, कारण की या संदेशामधून तुमचे थोडेसे आणि सगळे जास्त जे दुःख आहे तुमच्या आयुष्यामध्ये ते सर्व दूर होतील. तुम्ही जर का स्वामी भक्त असाल आणि तुम्ही जर का स्वामींना मनापासनं आपला दैवत मानत असाल तर या संदेशला दुर्लक्ष करू नका. चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री swami samarth नक्की लिहा. स्वामी म्हणतात, बाळा मेहनत करत राहा, शेवटच्या श्वासापर्यंत मेहनत करत राहा, कारण की माणसाला मेहनत ही करावीच लागते. कारण की नशिबाच्या भरोश्यावर तोच बसतो जो ज्याच्यामध्ये मेहनत करण्याची ताकद नसते. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, नवसामुळे जर का सर्व इच्छा पूर्ण होत असतात तर माणसाने कधीही मेहनत केली नसती. म्हणून अशा गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा आपापली एकनिष्ठपणाने आणि प्रामाणिकपणाने मेहनत करावी. अशा गोष्टींवर कधीही विश्वास ठेवू नये, कारण की मेहनत केल्यानेच माणसाला यश मिळतं. आयतं बसून जो काम करतो, तर आयतं बसून जो घरामध्ये फक्त आयतं बसतो तर त्याला ही मेहनत फक्त हाताचं मळ वाटते. म्हणून जीवनामध्ये मेहनत केल्याशिवाय काहीही पर्याय नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मेहनत करत राहा, कारण की मेहनत एक अशी गोष्ट आहे का त्यांनी नक्की आपलं नशीब बदलू शकतं, पण नशिबाने कधीही आपलं सक्सेस आणि कर्म बदलू शकत नाही. म्हणून जीवनामध्ये मेहनत ही करावीच लागते. जीवनामध्ये काही झालं तरी खचून जाऊ नको, कधीही डगमगू नको, कारण की स्वामी तुझ्या पाठीशी सदैव आहे. स्वामी आपले भक्तांचे साथ कधीही सोडत नाही, वाईट वेळातही सोडत नाही आणि चांगल्या वेळातही सोडत नाही. म्हणून स्वामींवर भरोसा ठेव आणि आपली मेहनत करत राहा.
कोणी तुला वाईट बोलतं तर ते ऐकून घे, कारण की ते त्याचे कर्म आणि तू कोणाचंच वाईट करणार नाही. हा तुझा एकमेव आणि श्रेष्ठ धर्म. म्हणून तू ठरव तुला काय करायचं आहे. जीवनामध्ये कितीही अडचणी आल्या तर खचू नको, स्वामींचं नाव घे, पुढे जाण्याची तुला, समोर जाण्याची तुला ताकद मिळेल. हा संदेश तुमच्या जीवनामध्ये एकदा तरी नक्की उतरून बघा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.